108 फुटाचा भगवा ध्वज नांदेडमध्ये तयार करून अयोध्याला पाठविण्याचा नांदेड भाजपाचा निर्धार. आज दिनांक 9 जानेवारी 2023 रोजी नांदेड येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने 108 फुटाचा भगवा ध्वज तयार करून प्रभू श्री राम मंदिर अयोध्या येथे पाठविण्याचा संकल्प पूर्ण करत आहे. हातमागावर ध्वज तयार करून अयोध्येला ध्वज पाठविण्यात येणार आहे. रामभक्त भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व महिलांनी पुढाकार घेऊन हा ध्वज पूर्ण करत येतोय. यावेळी नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी उपस्थिती दर्शवून भारतीय जनता पार्टी नांदेड पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. पहा सविस्तर वृत्त.
आज या ठिकाणी आमचे महानगराचे सरचिटणीस अमोल कदम यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला. खादी ग्रामोद्योग नांदेड आणि कंधारच्या सहकार्यानं, जिल्ह्यातील राम भक्ताच्या सहकार्यानं या ठिकाणी भगवा ध्वज निर्माण करण्याचं काम सुती करतायत. आपल्याला माहिती आहे की खादी ग्रामोद्योग आणि खादी ग्रामोद्योग मंडळाच्या मार्फत निर्माण झालेला तिरंगा ध्वज हा देशामध्ये सर्वत्र फडकतो आहे. खरं तर मी मनापासून माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते ईश्वरराव भोसीकर साहेब, खादी ग्रामोद्योगचे सर्व संचालक आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांचं मनापासून अभिनंदन करेल की अशा पद्धतीच्या चांगल्या क्वालिटीचं काम नांदेडमध्ये करतायत, ज्याच्यामुळं देशामध्ये नांदेडचं नाव पुढे जाते. आमचे सरचिटणीस अमोल कदम यांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवून राम भक्ताच्या सहकार्याने भगवा ध्वज निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील तमाम बंधू आणि भगिनींना माझी आग्रहाची आणि हात जोडून विनंती राहणार आहे की गेल्या 500-550 वर्षाची प्रतीक्षा देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांमुळे जवळपास संपत आलेली आहे.
22 जानेवारीला 12 वाजून 20 मिनिटाला प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना देशातल्या सर्वात भव्य अशा मंदिरामध्ये अयोध्येत होत आहे. या प्रसंगी जिल्ह्यातील जनतेने आपापल्या स्तरावर, आपापल्या गावात, आपापल्या वार्डात, आपल्या मोहल्ल्यामध्ये हा उत्सव साजरा करावा. अयोध्येला जाण्याची कोणी घाई करू नये, पण अयोध्या नगरी जशी सजली तशी नांदेड नगरी किंवा जिल्ह्यातली सगळी गावं सजली पाहिजे, अशा पद्धतीनं सर्वांनी काम करावं, अशा पद्धतीची विनंती आपल्यामार्फत जिल्ह्यातील तमाम जनतेला मी करतो.